नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आपण बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयाचे महत्त्वाचे, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असे topic बघत आहोत. त्यामधलाच एक छोटा topic पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा topic आहे, एडगर डेल यांचा अध्ययन अनुभव शंकू आहे. यावरती आजपर्यंत तरी क्वेश्चन विचारलेला नाही आहे, पण मला असं वाटते की यावेळेस हा टॉपिकवरती एक तरी क्वेश्चन येईल. छोटा topic आहे, या टॉपिकवरती मी नंतरही डिटेलमध्ये बोलेल, पण जेवढं आपल्याला महत्त्वाचं आहे तेवढंच मी या टॉप या व्हिडिओमध्ये या टॉपिकमधलं कव्हर केलेलं आहे. ओके, तर चला सुरू करूया आपला topic. अध्ययन न्यू topic बघा, अध्ययन अनुभव शंकू म्हणजे काय हे बघा. अमेरिकेच्या ओहियो स्टेट युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक एडगर डेल यांनी संशोधन करून अध्ययन अनुभवाच्या शंकूची मांडणी केली आहे. एडगर डेल यांनी प्रत्यक्ष जीवनानुभव हा अध्ययनाचा सर्वश्रेष्ठ मार्ग असल्याचे प्रतिपादन केले. म्हणजे आपल्याला प्रत्यक्ष जीवनात जे अनुभव येतात हे सर्वश्रेष्ठ आहे हे यांनी मांडलेलं आहे. ओहियो युनिव्हर्सिटीचे प्राध्यापक एडगर डेल यांनी मांडलेलं आहे. ओके, तर त्यांनी एडगर डेल यांचा अनुभव शंकू सुद्धा म्हणतात याला. ओके, तर हा शंकू बघा, अनुभव शंकू कुणाचा आहे हे पण विचारला जातं, एडगर डेल यांचा आहे. बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर शब्द शब्द शब्द, नंतर काय आपण कशातून शिकतो, शब्द, शब्दानंतर कशातून चित्रे, तख्त, फलक, चित्रनिर्मिती, श्राव्य साधनातून. नंतरचा टप्पा काय येतो की निर्मिती, चित्रे, प्रक्षेपित चित्रे. नंतरचा टप्पा प्रतिकृती, शैक्षणिक चित्रपट व व्हिडिओ याच्यातून शिकतो आपण काही गोष्टी. नंतर आपण दूरचित्रवाणी किंवा दूरदर्शन, नंतर प्रदर्शनातून शिकतो. नंतर शैक्षणिक सहलीतून जास्त प्रमाणात शिकतो कारण त्याच्यात प्रत्यक्ष अनुभव दिला जातो. प्रात्यक्षिके म्हणजे एक्सपेरिमेंट्स, व्यक्तिगत प्रात्यक्षिके, प्रत्यक्ष वस्तुदर्शन आणि प्रत्यक्ष जीवनानुभव याच्यातून आपण सगळ्यात जास्त शिकतो. ही आहे परिणामकारकता. ओके, नंतर बघा व्यक्ती कशी शिकते, कशी शिकते हे त्यांनी सांगितलेलं आहे. एडगर डेल यांनी अध्ययन करण्याचे मध्ये ज्ञानेंद्रियाचा वापर अत्यावश्यक असल्याचे सांगितले आहे. त्यांनी ज्ञानेंद्रियाद्वारे व्यक्ती कशी व किती शिकते याचे प्रमाण सांगितले आहे. म्हणजे ज्ञानेंद्रियाद्वारे व्यक्ती कशी आणि किती शिकते हे सांगितलेलं आहे. ज्ञानेंद्रिय डोळा, डोळ्यातून डोळ्या थ्रू आपण काय बघतो, दृक पाहणे, दृक म्हणजे पाहणे, पाहण्यातून आपण किती शिकतो, त्र्याऐंशी टक्के शिकतो. कान म्हणजे ऐकणे, ऐकण्यातून आपण किती टक्के शिकतो, अकरा टक्के. त्वचा, त्वचेतून आपण किती शिकतो, स्पर्शज्ञान थ्री पॉईंट फाय टक्के. नाक, नाकातून गंधज्ञान वन पॉईंट फाय पर्सेंट. जीभ रसज्ञान म्हणजे एक टक्का.
हे आहे तर आपले ज्ञानेंद्रिया थ्रू आपण किती टक्के शिकतो, म्हणजे सगळ्यात जास्त दृकश्राव्य या दोन ज्ञानेंद्रियातून आपण सर्वात जास्त शिकतो आणि याचा उपयोग आपल्याला जीवनभर होतो. म्हणून जीवनानुभवामध्ये हे दोन खूप महत्वाचे आहेत. बघा, व्यक्तीचे स्मरणाचे प्रमाण, स्मरणाचे प्रमाण किती आहे? आपण जे जे श्रवण करतो, आपण जे श्रवण करतो त्याच्या वीस टक्के ओके लक्षात ठेवतो. आपण जे डोळ्यांनी पाहतो त्याच्या तीस टक्के लक्षात ठेवतो. आपण जे कथन करतो त्याच्या ऐंशी टक्के आणि आपण जे बोलतो, लिहितो व कृती करतो त्याच्या नव्वद टक्के. म्हणजे बघा, सगळ्यात जास्त आपण बोलतो, लिहितो आणि कृती करतो. बघा, एखादा क्वेश्चन आपल्याला जर पाठ होत नसेल नीट तर आपण काय करतो की तो आधी पाठ करतो आणि मग लिहू लिहू बघतो. म्हणजे ह्याच्यामध्ये सगळं चाललं, म्हणजे तो नव्वद टक्के. बघा, आम्ही लहान असताना आम्हाला सर म्हणायचे, आपण दहा वेळेस एखादा क्वेश्चन वाचणं आणि तो एकदा लिहून बघणं हे इक्वल असतात. म्हणजे एकदा लिहून बघितलं की ते दहा वेळेस वाचल्याचा अनुभव आपल्याला येतो, जे एवढं परफेक्ट ते लक्षात राहत आहे. ओके, आपण हा topic थोडा छोटा आहे, अध्ययन शंकू. तुम्हाला याबद्दल हे एडगर del यांनी, हे बघा मित्रांनो, छोटे छोटे पॉइंट्स असतात, आपण झाल्यानंतर विचार करतो. बघा, छोटे छोट्या गोष्टी आहेत, एकदा वाचून घ्या, वाचलं की ह्या लक्षात राहतात. ओके, चला, thank you.